हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला खूप वेगळी आणि एकदम नवीन रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कुठेच पाहिली नसणार आहे. करायला अतिशय सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून टाका, कारण हा व्हिडिओ कोणाला आवडणार नाही असं होऊच शकत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर ना मला कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. इथे बघा, या रेसिपीसाठी मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर तीनही बटाट्यांची साल काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, इथे तीनही बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला हे बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. इथे मी बारीक किसणीचा वापर केला आहे. तुम्ही मोठ्या किसणीने किसलेत तरी चालेल, बारीक किसणीने किसलेत तरी चालेल, किंवा जो पावभाजी मॅशर असतो ना त्याने मॅश करून घेतलेत तरी चालेल. पण काळजी एवढी घ्या की मोठे तुकडे राहिले नाही पाहिजे, नाहीतर मग तुमची रेसिपी फसू शकते. ते कसं पुढे सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा, तीनही बटाटे इथे मी किसून घेतले. आपल्याला अर्धा चमचा मॅगी मसाला घ्यायचा आहे. त्यानंतरनं थोडीशी हळद घ्यायची आहे. बघा, हळद घालून घेतली की चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता चला झटपट एक फोडणी तयार करूया. फोडणीसाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक मोहरी घालून घ्यायची. त्यानंतरनं जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतरनं हिंग घालायचं. हिंगसुद्धा छान तेलावरती तडतडलं, छान फुललं गेलं की त्यानंतरनं यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर बघा, यात मी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेतला होता, तो घालून घेतला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं आलंसुद्धा घालू शकता. आता ही फोडणी थोडीशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. तोपर्यंत बटाट्याचा जे आपण किसून ठेवला होता ना बटाटा, त्यावरती मी कोथिंबीर घालून घेतली भरपूर. आणि आता ही फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी आपण यावरती घालून घेऊया. बघा, अशा पद्धतीने गरम गरम फोडणी आपल्याला या बटाट्यामध्ये घालून घ्यायची आहे. खूप सोपी रेसिपी आहे करायला आणि खायला अतिशय रुचकर. आता तुम्ही म्हणाल अंडंसुद्धा घेतलं होतं, त्याचा उपयोग कधी आणि कुठे करायचा? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी आहे ना गॅरंटी देते, जर समजा हजार लोकांनी जरी हा व्हिडिओ पाहिला ना, नऊशे ते साडेनऊशे लोकं तरी नक्की शंभर टक्के ही रेसिपी आजच करून पाहणार याची मला खात्री, कारण रेसिपी इतकी चविष्ट होते. तुम्हाला शेवटी पाहूनच बघा तोंडाला पाणी येणार आहे. इथे मी संपूर्ण मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं आहे. आता ती भाजी आपण साईडला ठेवून दिली. आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे, ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी ब्रेडच्या कडा काढून घेते आहे.
ह्या ब्रेडच्या कडांची सुद्धा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. तीसुद्धा रेसिपी खूप कमाल होते. आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा पहा. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने सगळ्या ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. तर संपूर्ण जितक्या तुम्हाला ब्रेडची ही रेसिपी करायची आहे ना तितक्या ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या, आधीच काढून घ्यायच्या. स्टेप बाय स्टेप जाऊया म्हणजे मग तुम्हालासुद्धा समजायला सोपं जाईल. आता सगळे ब्रेड मी अशा पद्धतीने लाटून घेणार आहे बघा. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी ब्रेड छान असा सगळ्या साईडनी लाटून घेतलेला आहे. ब्रेड आपण व्यवस्थित लाटला ना की पुढची रेसिपी फसणार नाही आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळे ब्रेड आता लाटून घेते. तर इथे पाहू शकता आपले संपूर्ण ब्रेड लाटून झालेले आहेत अगदी या पद्धतीने. इथे मी आठ ब्रेड अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आता चला, जे अंडा आपण घेतलं होतं त्याचं काय करायचं ते सांगते. तर इथे बघा, मी दोन अंड्यांचा वापर करणार आहे. आठ ब्रेड घेतलेत तर त्यासाठी दोन अंडी लागणार आहेत आपल्याला. आता तुम्ही किती ब्रेड घेणार आहे किंवा किती क्वांटिटीत तुम्हाला करायचं आहे ना त्यानुसार तुम्हाला अंडी कमी जास्त लागू शकतात. इथे मी दोन अंडी अशा पद्धतीने फोडून घेतली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, लाईक करायला जर विसरला असाल तर प्लीज पटकन एक लाईक करून घ्या. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चवीनुसार अंड्यांमध्ये मीठ घालून घ्यायचं आणि हे अंडं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये कोथिंबीर आणि काही मसालेसुद्धा ॲड करू शकता. आणि हां, आपण ज्यावेळेस बटाट्याची भाजी तयार करत होतो त्यावेळेस आमसूल पावडर किंवा मग चाट मसाला किंवा लिंबू वापरू शकता तुम्ही, जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर. आता बघा, इथे जे आपण लाटून घेतलेले ब्रेड होते ना त्यातला एक ब्रेड ठेवून घेतला आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने बघा ह्यावरती मी भाजी ठेवते आहे बटाट्याची. बघा, लहान चमचा आहे, अगदी खूप जास्त भाजी भरायची नाही आहे आपल्याला, कारण आपल्याला हा ब्रेड बंदसुद्धा करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पाण्याचा वापर करणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आणि असं बोटाच्या साहाय्यानेच व्यवस्थित सगळ्या क कडेने हे लावून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. यामुळे काय होईल, आपण जो ब्रेड चिटकवणार आहोत ना तो व्यवस्थित चिटकला जाईल. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा ब्रेड आपल्याला छान असा बंद करून घ्यायचा आहे. थोडासा प्रेस करून हा ब्रेड सहज असा बंद करता येतो. जर एखाद्या ठिकाणी चिटकला नाही तर मग त्याला थोडासा पुन्हा पाण्याचा हात लावायचा आणि अशा पद्धतीने ब्रेड छान असा बंद करून घ्यायचा.
ह्या रेसिपीची एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते, जर कदाचित थोडासा ब्रेड ओपन जरी राहिला ना तरीसुद्धा अजिबात नंतरनं हा ब्रेड सुटणार नाही, कारण आपण याला अंड्यामध्ये डीप करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळे पॉकेट्स बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. अतिशय सोप्या पद्धतीने आणि तुमच्या लवकर लक्षात येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे संपूर्ण व्हिडिओ, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. आता बघा, मी सुरुवातीला इथे तीनच पॉकेट तयार करून घेतले. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घेतलेले आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळे पॉकेट असे अंड्यामध्ये बुडवून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी तीन पॉकेट तेलामध्ये सोडून घेतले. आपल्या कढईमध्ये जितके पॉकेट्स बसतील तितकेच तयार करून घ्यायचे, आधीच तयार करून ठेवायचे नाही. आता हे तळत तळत असताना आपण पुढचे पॉकेट्स करायला घ्यायचे. बघा, थोड्या वेळानंतरनं आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही, हार्डली एक मिनिटभरामध्ये हे पॉकेट्स तळून तयार होतात, कारण आतमधली जी बटाट्याची भाजी आहे ती पूर्णपणे शिजलेली आहे आणि अंडं तळायला काय वेळ लागणार आहे, त्यामुळे पटकन हे तळून तयार होतात. तर बघा, इथे मी तीनही पॉकेट्स अशा पद्धतीने काढून घेतले. आता पुढचे सुद्धा तेलामध्ये सोडून घेते. मी तुम्हाला यामध्ये अजून एक पद्धत दाखवणार आहे पुढे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, परत मी अशा पद्धतीने तेलामध्ये हे पॉकेट्स सोडून घेतलेले आहेत. अर्धी कढई तेल आहे, त्यामुळे मी इथे तीन तीन करून हे सोडतीये तेलामध्ये. तुम्ही याला कटलेटसुद्धा म्हणू शकता किंवा याला वेगळं असं काय नाव द्याल ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी सध्या तरी याला पॉकेट्स म्हणतीये. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सुद्धा छान असे गोल्डन सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खूप बारीक जर गॅस तुम्ही केलात तर हे तेल जास्त पितील, त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा, मोठा करू नका. ब्रेड आहे, पटकन करपू शकतं. मीडियम फ्लेमवर हे छान तळून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आता मी हे काढून घेतले. अशाच पद्धतीने सगळे हे तयार करून घेणार आहे. तर पाहू शकता इथे आपले हे सगळे पॉकेट्स तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत जी केलेली आहे ती सुद्धा पुढे दाखवते, त्यापूर्वी एक पॉकेट यातला तोडून दाखवते. तर बघा किती छान झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. वरतून अंड्याचा फ्लेवर आणि आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग, खरंच खूप वेगळी युनिक रेसिपी. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कुठेच पाहिली नसेल. बरं, हा पदार्थ तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सॉससोबत, मेयोनीजसोबत, कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता. चहासोबत असंच खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतो. अतिशय सुंदर रेसिपी आहे, आजच ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. चला दुसरी पद्धत दाखवते. बघा, इथे मी ब्रेडच्या कडा काढल्या नाही आहेत.
खालच्या साईडने एक अखंड ब्रेड आहे आणि वरतून सुद्धा ब्रेड आहे, मध्ये बटाट्याची भाजी भरलेली आहे आणि हे सुद्धा सेम अंड्यामध्ये बुडवून तळून घेतलेलं आहे. ही सुद्धा पद्धत सोपी आहे करायला खूप. पॉकेट जर तुम्हाला चिटकवायला त्रास होत असेल किंवा तसं नको असेल, कडा तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत, या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, मी मधनं कट करून दाखवते तुम्हाला. खूप जास्त छान होतो खरंच हा सुद्धा पदार्थ. टेस्ट तर सेमच लागणार आहे, फक्त याला मेहनत थोडी कमी लागणार आहे तुम्हाला. लाटायचं टेन्शन नाही आहे, कडा कापायचं टेन्शन नाही आहे, ते चिटकवायचं टेन्शन नाही आहे. ब्रेड घ्यायचा, भाजी भरायची, वरतून प्रेस करायचं, अंड्यामध्ये बुडवायचं आणि तळून घ्यायचं. आहे की नाही अगदी सोपी. तुम्हाला दोन्ही पद्धतीचे पॅटीस कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओला. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज यार एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा, रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवायला विसरू नका. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. Bye, thank you so much.